नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल की इटलीमध्ये Amazon service कशी असते आणि Amazonवरून आज काय ऑनलाईन प्रोडक्ट मागवलेलं आहे तेही तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवेल. आधी हे पाहूया. हे आहे बर्गर किंग आणि समोर जो बूथ दिसतो आहे तो Amazon booth आहे. चला तर मग तुम्हाला आज दाखवते की इटलीमध्ये ऑनलाईन सर्व्हिस कशी असते. तर हे आहे Amazonचे बूथ. आपण जे ऑनलाईन प्रोडक्ट मागवले आहे ते इथे येऊन कलेक्ट करायचे. तर हा बॉक्स कलेक्ट करून आणला आहे. मी हा बॉक्स आधी यासाठी ओपन करून पाहिला, याच्यात जे प्रोडक्ट आहे ते व्यवस्थित आहे का डॅमेज झाले आहे. तर तुम्ही पाहू शकता Amazon service खूप छान आहे आणि छान पद्धतीने पॅकिंग देखील केली आहे. हे आहे वूलचे fabric shaver, remove fabric peels for your garment. याच्यात 2 बॅटरीज इन्क्लूड आहेत. Sell for you and your garment. याची वॉरंटी 2 इयर्सची आहे. याच्यावर मेन्शन केलं आहे बिफोर अँड आफ्टर. इथे काही इन्फॉर्मेशन दिली आहे. इथे कसे यूज करायचे ते डिटेल्स दिली आहे. इथे वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये लिहिलेलं आहे. Fabric shaver remove fabric peels for your garment. चला तर मग आता ओपन करून पाहूया. याच्यात एक छोटासा ब्रश दिला आहे. या पेपरवर काही इन्फॉर्मेशन आहे. हे वॉरंटी कार्ड आहे. याची 2 इयर्सची वॉरंटी आहे. याच्यावर पूर्णपणे डिटेल्समध्ये मेन्शन केलं आहे की हे प्रोडक्ट कसे यूज करायचे. तुम्ही पाहू शकता हे आहे ते प्रोडक्ट. हे फ्लिपचे फॅब्रिक शेवर आहे. हे वूलच्या कपड्यांसाठी खूप उपयोगी आहे. याला समोर सेफ्टीसाठी राऊंड कवर आहे, जे आपण इझिली काढू शकतो, बंद करू शकतो.
यालाच अटॅच हा डस्ट बॉक्स आहे आणि आपण हा अशा पद्धतीने ओपन करू शकतो. आपण जेव्हा कपडे क्लीन करतो तेव्हा डस्ट याच्यात जमा होते. याला अशा पद्धतीने बंद करायचे. इथे एक स्विच आहे 1 and 0. इथून आपण हे मशीन ऑन ऑफ करू शकतो. 1 वर केलं तर ऑन होतं, 0वर केलं तर ऑफ होतं. चला मग आता ऑन करून दाखवते.
हे असं ऑन होतं आणि ते ऑफ होतं.
हे कपड्यांवर कसे यूज करायचे ते पाहूया. इथे मी वूलचे एक पुलोवर घेतले आहे. तुम्ही पाहू शकता या कपड्यावर किती राऊंड राऊंड फॅब्रिक जमा झाले आहे. जेव्हा आपण वूलचे कपडे यूज करतो तेव्हा पुलोवर किंवा स्वेटर अशा प्रकारे खराब होतात आणि ते खराब फॅब्रिक रिमूव्ह करण्यासाठी हे मशीन असतं. आपलं स्वेटर, पुलोवर किंवा हुडी हे एका सरळ जागेवर ठेवायचे आणि मशीन ऑन करून असे राऊंड राऊंड पोझिशनमध्ये फिरवायचे. खूप छान आणि युजफुल प्रोडक्ट आहे. आता हे पूर्णपणे क्लीन झालं. हे स्विच ऑफ करते आणि दाखवते तुम्हाला किती क्लीन झालं आहे पुलोवर. इथे तुम्ही पाहू शकता किती क्लीन झाला आहे पुलोवर. पूर्णपणे सगळी डस्ट निघून गेली आहे. हा विदाऊट मशीन यूज केलेला पार्ट आहे आणि याच्यावर मशीन यूज केलेला आहे. तुम्ही डिफरन्स पाहू शकता. आता डस्ट बॉक्स ओपन करून पाहूया. तुम्ही पाहू शकता किती कचरा जमा झाला आहे. याच्यात एवढा कचरा जमा झाला आहे. एका पेपरवर टाकून दाखवते. याला बंद करून बाजूला ठेवते.
इथे तुम्ही पाहू शकता किती कचरा निघाला आहे. खूप छान आणि युजफुल प्रोडक्ट आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.